चला. सो आज आहे रुद्रांच्या शाळेची दिंडी. तर ही रील्स आहे, हे मॅडमनी मला अपलोड केलेली होती, पण त्याला काय झालं, पूर्ण सॉंग्स लावलेलं आहे. तर मग मी ते जर अपलोड केलं तर मग काय व्हायला लागलं की मला कॉपी ट्रॅक पडायला लागला चॅनलवरती. म्हणून मी काय केलं, म्यूट केलं आत्ता आणि म्हटलं की जो मी शॉर्ट आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, पण आत्ता ही लाँग व्हिडिओमध्ये मी एडिट करते, तर म्हटलं ओव्हर वॉइस देऊयात, कारण की पूर्ण व्हिडिओला माझ्या कॉपी ट्रॅक पडू शकतो त्याच्यामुळे. तर मग ना इतकी मस्त आजचा दिवस ना, म्हणजे सगळ्यात छान मस्त झालं आणि शाळेमधली दिंडी वगैरे होती आणि मग मस्त दिवसभर छान एन्जॉय केला. आणि एकतर दुपारपर्यंतच होती, 12 वाजेपर्यंत. तिथून मग नंतर आल्यावर तर मग आम्हाला बाहेर तर जायचंच होतं. तर आजचा म्हणजे मला वाटलं की मी रुद्रांच्या पप्पाकडे मोबाईल दिलता एडिटिंग व्हिडिओ शूट करण्यासाठी, पण त्यांनी काय फक्त फोटो शूट केले, व्हिडिओ जास्त एडिटिंग म्हणजे शूट नाही केला. त्याच्यामुळे मग मी जेवढे जास्त करून फोटो वगैरे आहेत तर फोटो वगैरे टाकते. आणि मी म्हणजे जेवढा मी स्वतः काढलेला आहे ना तर तेवढाच आहे. मला जर माहीत असतं ना की हे फक्त फोटो काढणार आहेत तर मी छान एडिटिंग केलं असतं, व्हिडिओ काढला असता वगैरे. तर म्हटलं जाऊ द्या. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या कॅनवन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे रुद्रांच्या स्कूलमध्ये दिंडी, तर त्याच्यासाठी आवरून चालू आहे. तर चला निघूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला टायमिंग झालं आहे, निघूया.
अरे ते बघ, ते बघ, ते बघ,
गेलं ना, चल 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 चला. सो आज 10:15 वाजेपर्यंत सगळ्यांना बोलवलेलं आहे. तर आम्ही 10 वाजताच निघलो, म्हणजे आमच्या 10 वाजता सगळं आवरलं, लगेच निघलो आहे, कारण की परत मग उशीर होतो. आणि आज स्वयंपाक वगैरे तिथून आल्यावर करायचा आहे, कारण की आज फक्त चहा बिस्किट खाल्ले. एकतर तब्येत बरी नव्हती म्हणून मग स्वयंपाक वगैरे नाही केला. तर बाकीचे सगळे कामं आवरले आणि मेन म्हणजे आज जायचं आहे बाहेर. तर म्हटलं चला निघूयात. रुद्रांश मस्त आता रुद्रांशचा ड्रेस रेनकोट काढल्यावरच दिसेल की कोणता ड्रेस घातला आहे काय त्यांनी. तर ते छान वाटते.
टोपी कुठे आहे तुझी?
कॅप थांब, टोपी घालू दे एक मिनिट. सो मग म्हटलं व्हिडिओ तर नाही काढणं झाला, तर मग जेवढे जेवढे फोटो आहेत ना, म्हणजे जास्त करून रुद्रांच्या स्कूलमधले, म्हणजे मुलांचे किंवा फक्त जास्त करून मी सध्या तर आमच्या दोघांचेच घेतलेले आहेत जास्त, म्हणजे असे आम्ही सेल्फी ज्या काढलेल्या आहेत त्या नाही जास्त घेतल्या ग्रुपच्या. तर म्हटलं चला छोटा म्हणजे जेवढे जेवढे फोटो काढले होते ना तर तेवढेच म्हणजे थोडेफार घेतलेत, अजून थोडेफार आहेत ते मी इंस्टाग्रामवर पण लवकर पोस्ट करणार आहे. तर खूप जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे हा, कारण की व्हिडिओ शाळेमध्ये काढलंच नाही. जेवढा मी जाताना काढला होता व्हिडिओ तेवढाच आहे, शाळेमध्ये जास्त नाही.
चला.
सो आत्ता आलो घरी, शाळेतला कार्यक्रम मस्त झाला. तर आता जायचं आहे बाहेर, थोडंसं काम आहे, तर म्हटलं चला निघूयात. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता चेंज करायचं आहे आणि परत दुसरं बाहेरचं काम आहे, ह्यांची सुट्टी आहे, तर तिकडं निघूयात. तर रुद्रांशने पण आज खूप मस्त एन्जॉय केला. 1 वाजलाय. तर आज स्कूलमध्ये दिंडीचा कार्यक्रम होता, तो झाला. तर आता निघालो बाहेर, बाहेर थोडंसं काम आहे, तर चला निघूयात. व्हिडिओ काढायचा ये इकडं बघा, मस्त गंध वगैरे लावलेला आहे. दिंडीत काय काय केलं तू?
सगळे केले.
काय डान्स केला, फुगडी पण खेळली ना?
हा, आजीसोबत.
चला. कुणासोबत?
आजीसोबत.
हां चला, मम्मीसोबत पण खेळली ना? छान वाटलं ना शाळेमध्ये? अजून करायचं?
आणि बोललं ते.
चला आता बाहेर जाऊया.
हे ऐकत नाही का ते? त्यात बोललं की
माईकमध्ये काय म्हणला तू? काय म्हणून, हां काय म्हणून दाखवलं, काय म्हणून दाखवलं सांग?
माईक मध्ये. माझा शिवबाग ही शरणार.
नाही, दुसरं अंतरंगा तुला.
पाच तुझा मावल का राव दार अंतरंग गादे मावेल का नाही घावेल का एक पाच सात तू.
म्हण म्हण. हो, आज खूप दिवसात आम्ही बाहेर आलोय, तर पाऊस नाही, नाहीतर बाहेर आलो ना कंटिन्यू पाऊस असतोय.
उलटी सलटी चालली.
तर तरी पण रेनकोट घातला रुद्रांशला, कारण की पावसाची काही गॅरंटी नाही. बघा लगेच चालू झाला छोटा छोटाला. तर म्हटलं चला आता नाश्ता वगैरे करूया. नीट चालायचं रुद्रांश, तसं करायचं नाही, नीट चालायचं नीट. झाला नाश्ता वगैरे करून तर आता चाललोय घरी. बघू रिक्षा पॉईंटला भेटला तर बघू, नाही तर अलीकडे भेटला तरी पण करूयात. सो आत्ता मेडिकल वगैरे घेतलं आणि आत्ता चाललो रिक्षा पॉईंटला, कारण की म्हणजे सोडताना इकडे अलीकडे सोडताय, पण जाताना रिक्षा पॉईंटला जावं लागतं. तर चला निघूयात. आणि आज काय जास्त मोठं ब्लॉग्स नाही काढला. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चला आता रिक्षा भेटला की आज काही नाही, घरचं म्हणजे सगळं काम करून ठेवलेलं आहे, फक्त स्वयंपाक नव्हता केला, तर मग त्याच्यासाठी बाहेर नाश्ता केला. आता संध्याकाळी थोडाफार काहीतरी करूया, कारण की तब्येत बरीच नव्हती, मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, पण आज थोडंसं म्हणजे बरं वाटत होतं, पण मग सकाळी 2 दिवसाचे कपडे वगैरे राहिले होते, त्यामुळे मग घरातलंच काम आवरलं.
मग म्हटलं चला नाश्ता करायला बाहेर येऊया. मग रुद्राचं स्कूल वगैरे झालं की मग नाश्ता करायला बाहेर आलो. आत्ता त्यांचं थोडंसं काम होतं, त्यांची सुट्टी असल्यामुळं आज थोडंसं काम असतं, पेंडिंग ठेवलेलं असतं त्यांनी, तर ते पण केलं आणि नाश्ता पण केला. तर आता चाललो घरी. रुद्रांश आणि त्याचे पप्पा पाठीमागे चालत आहेत, कारण की दोघांनी पण रेनकोट घातलाय आणि मी घेतलेली आहे छत्री, त्यामुळे ते दोघं सोबत असत आहेत आणि मी एकटी चालते. तर आता जवळच आहे इथून रिक्षा पॉईंट वगैरे. मच्छा रेनकोट पाऊस चालू आहे आणि हे रस्त्याने मस्ती, म्हणजे ह्याला फक्त उड्या मारायच्या. त्याला काय वाटतं की मंगळवारी म्हणजे ह्यांची सुट्टी असेल तर मग आम्ही असं बाहेर येतो ना, म्हणजे एकतर ह्यांचं काम पण नसतं आणि सुट्टी दिवशीच आम्हाला जास्त फिरता येतं. एरवी रुद्रांशला घेऊन मला नाही जाता येते, तर त्याला वाटतं की कुठंतरी एन्जॉय करायला फिरायला चाललो, म्हणून तो रस्त्याने चालताना एवढा एन्जॉय करतो. चल रिक्षा पण लगेच भेटला, पण काढू दे थोडा वेळ. पाऊस नसला की रेनकोट घालायला नको. रेनकोटचं वजन होतं का?
अगं पावसात घालतं, पाऊस नसला नाही घालत.
त्याला रेनकोटचं वजन होतं, त्याला अजिबात रेनकोट आवडत नाही घालायला.
छत्री तिथंच राहील.
नाही ठेवली मी, इथं अडकून ठेवली.